भानखेडा जिल्हा परिषद सर्कलच्या उमेदवार डॉक्टर सौ रोहिणीताई अभिषेक बेंगाळ यांच्या हस्ते साडी व कॅलेंडरचे वाटप. हिंगोलीतील सेनगाव तालुक्यातील भानखेडा जिल्हा परिषद सर्कलच्या उमेदवार डॉक्टर सौ रोहिणीताई अभिषेक बेंगाळ व पंचायत समिती उमेदवार सौ दीपालीताई केशव कापसे यांनी संयुक्तपणे सर्कल अंतर्गत असलेल्या भानखेडा, माळसापूर, कवरदडी, गणेशपूर, वडहिवरा, तळणी, रिधोरा, जामरुण, पारडी, कारेगाव, सिंगी नागा, सापडगाव, सुकडी बुजुर्ग या 13 गावांमध्ये साडी व नवीन वर्षाचे कॅलेंडरचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रत्येक गावात महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर सौ रोहिणीताई बेंगाळ यांनी ग्रामस्थांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्यांची माहिती घेतली. त्यांनी रस्ते, विद्युत, पाणी व आरोग्यासंबंधित समस्यांचे त्वरित निराकरण करण्याचे आश्वासन दिले. सौ दीपालीताई कापसे यांनी देखील गावातील विकास कार्यांना प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.